मी जे तुम्हाला सांगणार आहे तो माझा खूप पॉझिटिव्ह एक्सपिरियन्स आहे. पण सर्च केलं होतं तर त्यामध्ये पण मोस्टली निगेटिव्ह अप्रोच जास्त होती.
फायनली
तो दिवस आला, आपण सहन करू शकतो. प्रॉब्लेम होता की बेबी डिसेंट होत नव्हती. मला नाही हे करायचं, मला झोपू द्या, मला झोपायचं, मला झोपा. चार वाजल्यापासून ते आठ वाजेपर्यंत मी पूर्ण पुशच करत होते, पुशच करत होते. हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर सेजल आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर I hope तुम्ही मस्त, मजेत आणि हेल्दी असाल. तर आज मी तुम्हाला माझा डिलेवरी एक्सपिरियन्स आणि माझी पोस्टपार्टम जर्नी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पहिले मी माझा डिलेवरी एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करते. तर मला आता बेबी झाले, म्हणजे सव्वीस नोव्हेंबरला दोन दोन हजार चोवीसला बेबी गर्ल झाले. आणि त्याआधीचे नऊ महिने खूप छान गेले. मी सातव्या महिन्यामध्ये माहेरी आले. त्याआधी जे सहा महिने होते, सात महिने होते, मी सासरी होते. तेही घरातले खूप सपोर्टिव्ह होते, खूप काळजी घेतली त्यांनी माझी. त्यानंतर मी माहेरी आले, माहेरी पण माझी खूप काळजी घेतली, खूप सपोर्ट वगैरे केलं मला. तर आणि नेमका तो दिवस आला, डिलेवरीचा दिवस. आणि खरं सांगू, माझ्या मनामध्ये खूप सारी भीती पण होती याबद्दल की लेबर पेन कसे असतात वगैरे. आणि खूप जणांकडून ऐकून पण मी घाबरली होते थोडी. आणि मी यूट्यूबवर पण सर्च केलं होतं तर त्यामध्ये पण मोस्टली निगेटिव्ह अप्रोच जास्त होता की खूप दुखतं, असं तसं हे ते. तर मी जे तुम्हाला सांगणार आहे तो माझा खूप पॉझिटिव्ह एक्सपिरियन्स आहे, तर तो तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर सुरुवात अशी झाली की मी ह्या सगळ्या गोष्टी बघायला सुरुवात म्हणजे सुरुवात केली होती नवव्या महिन्यापासून की कसं असतं लेबर पेन, कसं असतं, मग काय, कारण का ह्या प्रोफेशनमध्ये असल्यावर माहिती होतं ह्या गोष्टी, पण जेव्हा स्वतःवर येतं तेव्हा त्या गोष्टी जास्त भीती वाटते त्या गोष्टीची. आणि या मेडिकल प्रोफेशनमध्ये असल्यामुळे जरा जास्तच भीती वाटत होती. या सगळ्यांचा एक्सपिरियन्स घेतला होता गोष्टींचा. तर फायनली तो दिवस आला. ॲक्च्युली मी पंचवीस तारखेला ॲडमिट झाले. पंचवीस तारखेला रात्रीपासूनच मला मध्यरात्रीपासूनच थोड्या थोड्या कळा सुरू झालेला आणि म्युकस प्लग पण आऊट झालं होतं, त्यामुळे रा रात्रीपासून थोडं थोडं चालू होतं. आणि मग दहा अकराच्या टायमामध्ये आम्ही हॉस्पिटलला गेलो. एकदम थोड्या थोड्या पेन्स होत्या, एकदम मेन्स्ट्रुअल पेन्स असतात ना त्यापेक्षा थोड्याफार कमीच होत्या. तर मग गेलो हॉस्पिटलला. हॉस्पिटलला जाऊन चेक केलं तर त्यां तर त्यांनी म्हटलं की एक सेंटी एक सेंटीमीटर तू डायलेट झालेली आहेस. मग ॲक्च्युली इथून महाड थोडं लांब पडतं, म्हणजे वीस किलोमीटर तरी असेल. तर तिकडे हॉस्पिटल होतं. इथे आजूबाजूच्या एरियामध्ये कुठे हॉस्पिटल नाही आहेत, पण कुठे बेबीला जर का पुढे एन I C वगैरे लागलं तर ह्या एरियामध्ये नाही आहे. तर त्यामुळे मग आम्ही तोच ऑप्शन बेटर ठरवला. तर मग आम्ही महाडला गेलो आणि जे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमध्ये माझी आधीपासूनची ट्रीटमेंट चालू होती, म्हणजे सातव्या महिन्यानंतरची जी ज्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट चालू होती त्या हॉस्पिटलमध्ये गेलो. सरांनी सांगितलं नाही तू ॲडमिट हो, परत येऊन जाऊन परत त्रा त्रास होण्यापेक्षा तू ॲडमिट होऊन जा. ॲडमिट झाल्यानंतर ॲक्च्युली सर त्या दिवशी नव्हते, आउट ऑफ टाऊन होते. त्यांच्या असिस्टंट डॉक्टरांनी मला चेक केलं होतं. मग नंतर मग संध्याकाळी सर आल्यावर त्यांनी चेक केलं. ते म्हटले नाही अजून पि पिशवीचं तोंड एक सेंटीमीटरच आहे, आपण जे नॅचरल प्रोसेस आहे कळा येणं वगैरे ती होऊ दे, मी काय इंजेक्शन वगैरे तुला रात्रीत काय देत नाही. त्यानंतर मग पेन्स माझ्या चालूच होत्या, मी वॉक पण करत होते, त्यानंतर स्क्वॉट्स करत होते मधून मधून. ते तेव्हा काय कुठलीच म्हणजे मला फक्त I V लावून ठेवलं होतं, बाकी काहीच दिलं काहीच इंजेक्टेबल वगैरे काही दिलं नव्हतं किंवा टॅबलेट किंवा काय काहीच दिलं नव्हतं. माझं जे नॉ नॉर्मली मी जेवत वगैरे होते ते सगळं करत होते. मग त्यानंतर मग सव्वीस तारखेच्या सकाळपासून मला थोडे जास्त पेन्स व्हायला लागले. तेव्हा आठ वाजता असिस्टंट डॉक्टरांनी चेक केलं, तेव्हा ते म्हटले की तीन ते चार सेंटीमीटर तू डायलेट झालेली आहेस. त्यानंतर मेन डॉक्टर आहेत त्यांनी जवळपास दहा ते अकराच्या टायमामध्ये परत एकदा येऊन चेक केलं, तर ते म्हटले की तीन ते चार सेंटीमीटर तू डायलेट झालेली आहेस, जे नॅचरल आहे ते होऊ दे, जर का आपल्याला वाटलं तर आपण इंजेक्शन ॲड करूया, पिटोसिन ॲड करूया. एकच्या आसपास, एकच्या सुमारास मग इंजेक्टेबल स्टार्ट केलं मला की कालपासून परवापासून पेन्समध्ये आहे आणि जास्त काय व्हायला नको म्हणून माझे एफ एच एस वगैरे चेक करणं कंटिन्यू चालूच होतं, ते सगळं ठीक होतं. त्यानंतर मग एक वाजता मला जेव्हा इंजेक्शन दिलं त्यानंतर चार वाजल्यापासून मला पेन्स स्टार्ट झाले, एकदम जे प्रॉपर जे म्हणतात ते वाले पेन्स स्टार्ट झाले. आणि सरांनी चार वाजता मला ते पाहायला आले, त्यांनी परत खालून एक्झामिनेशन केलं, तेव्हा म्हटले की तू seven to eight centimetre dilate झालेली आहेस. तर सिस्टरांना सांगितलं ही लेबर रूममध्ये घ्या. लेबर रूममध्ये घेतल्यानंतर सरांनी बरोबर पाच वाजता माझं वॉटर ब्रेक केलं. जी पिशवी फोडतात, एक निडल असते त्यांच्याकडे, त्यांनी ती पिशवी फोडतात. तर वॉटर ब्रेक केलं आणि त्यानंतर मग एकदमच जोरात कळा सुरू झाल्या. पण त्या कळा अशा होत्या की जे आपण सहन करू शकतो, जे म्हणतात ना की बाईचा दुसरा जन्म वगैरे असतो, असं काहीही नाही आहे. त्यामुळे म मी अशा व्हिडिओ बघितला तर त्यामध्ये असं सांगितलेलं की हो खूपच दुखतं, तुम्ही सहनच करू शकत नाही. असं नाही आहे. सहन करण्या करण्या इतपत त्या कळा असतात, त्यामुळे ते तुम्ही सहन करू शकता. ओके, तर तिथपर्यंत तर सगळं ठीक होतं, म्हणजे पेन्स वगैरे चा चालू झाले होते प्रॉपर एकदम. पण एक प्रॉब्लेम होता की बेबी डिसेंट होत नव्हती, कारण का ॲक्च्युली आम्ही जी लास्टची सोनोग्राफी केली होती त्यामध्ये बेबीच्या गळ्याभोवती एक लूप होता, दोन लूप होते. तर त्यामुळे तिला डिसेंट होत व्हायला थोडा प्रॉब्लेम होत होता कदाचित. ती काय कारण मला काही कळलंच नाही की डिसेंट एवढा वेळ का नाही होत होती. मी जवळजवळ चार ते आठ वाजल्यापासून पूर्ण लेबर रूममध्येच होते आणि तिकडचा जो स्टाफ होता हॉस्पिटलमधला खूप सपोर्टिव्ह वगैरे होता, खूप कॉपरेट करत होता मला. त्यानंतर माझं पुश करायचा नंतर पाळी आली की सेवन टू एट सेंटीमीटरनंतर थोडं नाईन टू टेन सेंटीमीटर माझं डायलेट झाले होते मी. पण जेव्हा पुश करायचं पाळी आली तेव्हा मेन म्हणजे आपल्यामध्ये ताकद असायला पाहिजे. जे पेन्सपेक्षा आहे ना ते पुश करायचा जो पार्ट आहे ना तो खूप डिफिकल्ट म मला तरी वाटला, कारण का त्या ह्याच्यामध्ये आपल्यामध्ये एनर्जीच नाही राहत. माझं तर लिटरली असं झालं होतं की नाही मला झोपू द्या, नको मला नाही हे करायचं, मला झोपू द्या, मला झोपायचं, मला झोप आले, असं माझं लिटरली चालू होतं. पण स्टाफनी खूप कॉ कॉपरेट केलं की नाही मॅडम तुम्ही करू शकताय असं तसं. त्यानंतर माझ्या मिस्टरांनाही आतमध्ये बोलवलं, तेही मला खूप सपोर्ट वगैरे करत होते. त्यांनी पण मला खूप मोटिवेट केलं की नाही तू कर, नाही तू करू शकतेस वगैरे. आणि विचार करा ना, चार वाजल्यापासून ते आठ वाजेपर्यंत मी पूर्ण पुशच करत होते, पुशच करत होते. त्यानंतर सरांनी मला सांगितलं एकदा की बेबी काय आता डिसेंट होत नाही आहे, एफ एच एस ठीक आहे, पण जर का अर्धा तासात बाळ खाली आलं नाही तर आपण सीझरचा निर्णय घेऊया. पण नंतर बरोबर अर्ध्या तासाला पाच मिनटं कमी असताना बेबीचं हेड खालती आलं, म्हणजे ती डि डिसेंट होत म्हणजे झाली प्रॉपर. आणि त्यानंतर मग मग मला ह्यांनी सांगितलं की नाही आता आता तू धीर सोडू नकोस, आता हे करू नकोस अजिबात, तू खालती पुश कर जेवढा तुझा जोर असेल. आणि बरोबर ती तीन ते चार पुशमध्ये बेबी आऊट झाली. आणि मला ॲक्च्युली माझं काय होत होतं की नाही तुम्ही मला होतच नाही, मला होतच नाही, तुम्ही माझं सीझर करूया हे करा, हे मी एकही वाक्यात नाही माझ्या तोंडातून काढलं नाही. त्यांना म्हटलं की किंवा एकतर माझा व्हॅक्यूम डिलिव्हरी तरी करा, व्हॅक्यूम तरी लावा, नाहीतर मग मला कट तरी देऊन बेबीला आऊट करा. पण होपफुली सगळं व्यवस्थित झालं, बेबीसुद्धा मस्त डिसेंट झाली. आणि ॲक्च्युली मला पाच ते सहा टाके पडले. त्यांनी मला सांगितलं होतं, म्हणजे माझ्या डिस्चार्ज कार्डमध्ये मेन्शन केलं होतं की पाच टाके आहेत, पण मला जेव्हा मी नंतर मला कळलं की सहा ते सात टाके तरी होते. तर असं झाला माझा. आणि बेबी पण साडेतीन किलोची होती, त्यामुळे थोडं डिसेंट व्हायला तिलाही प्रॉब्लेम होता, पण झालं झालं व्यव व्यवस्थित झालं. आणि जेव्हा बेबीला बघितलं तर सगळं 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 पेन विसरून जातो आपण. सगळं म्हणजे काय आपल्याला ते दुखणं पण जाणवत नाही आणि तो थकवा पण जाणवत नाही अजिबात. इतकं भारी वाटलं ना. तर हा माझा होता डिलेवरीचा माझा प्रवास. तर मी तुमच्यासोबत माझा डिलेवरी एक्सपिरियन्स शेअर केला. तर आता मी माझा पोस्टपार्टम एक्सपिरियन्स तुम तुमच्यासोबत शेअर करते. ॲक्च्युली पोस्टपार्टम हा पि पिरियड असतो तो फर्स्ट फोर्टी फाय डेजचा असतो. त्यामध्ये जे आपली जी बॉडी जी नऊ नऊ महिन्यामध्ये जी चेंजेस होतात ते आपले त्या फर्स्ट फोर्टी फाय डेजमध्ये भरून निघतात. म्हणजे जे आपले युट्रस गर्भाशय असतं ते मोठं झालं असतं, ते मूळ पदावर येण्यासाठी पंचेचाळीस दिवस लागतात. जे आपले हॉर्मोनल इनबॅलन्स जे झालेलं असतं आपल्या नऊ महिन्यामध्ये, हॉर्मोन्स जे चेंज झालेले असतात ते पंचेचाळीस दिवसामध्ये तेही पूर्ववत होण्यामध्ये मदत होते. तर त्या काळामध्ये ॲक्च्युली मी अशी मुलगी की मी कोणाला कधी काय बोलत नाही किंवा काही नाही, पण त्या पिरियडमध्ये माझी भरपूर चिडचिड वगैरे झाली. कारण का जे इपिसिओटॉमीचे जे टाके होते ते पण दुखायचे. त्यानंतर हिला प्रत्येक वेळेला फिडिंगला बसा, रात्रभर फिडिंग घ्या, आणि त्यामुळे भरपूर चिडचिड वगैरे व्हायची. आणि सगळे सारखे सारखे येऊन अगं हे कर, अगं ते कर, अगं हे खा, अगं ते खा, असं करून मग थोडंफार चिडचिड वगैरे पण व्हायची. पण नंतर प त्या पंचेचाळीस दिवसानंतर सगळं नॉर्मलला आलं. तर ॲक्च्युली ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मला जास्त काही त्रास झाला नाही, पण माझं असं व्हायचं की मी फीड फिडिंगला बसला मला रडू यायचं, म्हणजे सारखं असं चिडचिड व्हायची, रडू यायचं. तर तीन गोष्टींचा मला चांगला फायदा झाला की पहिले गोष्ट म्हणजे भरपूर पाणी पिलं मी या पिरियडमध्ये, या पंचेचाळीस दिवसामध्ये, कारण का भरपूर पाणी पिलं त्यामुळे, आणि कोमट पाणी पित होते मी, कारण का त्यामुळे मग जे काही मिल्क प्रोडक्शन होतं ते चांगलं होत होतं, वाढत होतं. आणि त्यामुळे आणि ॲक्च्युली मला आहे ना थोडा फिशर टाईप पण प्रॉ म्हणजे प्रॉब्लेम झालेला पाणी कमी पिल्यामुळे ह्या म्हणजे डिलिव्हरीनंतर चार पाच दिवसामध्ये, तर तोही माझा तो गायब झाला. तर दुसरं आहे ते म्हणजे फॅमिली अटेन्शन. फॅमिली अटेन्शन भरपूर लागतं ह्या पिरियडमध्ये. आणि तिसरं आहे ते म्हणजे पार्टनरसोबतचं कम्युनिकेशन. तर ह्या गोष्टी सगळ्या प्रॉपर झाल्या तर आपला पोस्टपार्टम पिरियडसुद्धा चांगला जातो. तर माझा व्हिडिओचा एकच उद्देश आहे की ज्या न्यू मॉम्स आहेत त्यांच्यासाठी पॉझिटिव्ह अप्रोचसाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चलो, बाय.